ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. आमचे वाळूचे पैसे परत द्या असं म्हणून आरोपींनी दोघा पती पत्नीला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच घरामध्ये घुसून घरामधील एक लाख रुपये आणि पत्नीच्या गळ्यामधील दोन तोळे वजनाचे सोन्याचे गंठन तोडून नेल्याची घटना सत्तावीस जुलै रोजी रात्रीच्या सुमारास राहुरी तालुक्यातील पाथरे खुर्द इथे घडली आहे. जनाबाई किरण चव्हाण यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यामध्ये म्हटलंय की जनाबाई चव्हाण यांचे त्यांचे पती किरण चव्हाण यांच्याशी वाद झाल्यानं त्या श्रीरामपूर तालुक्यातील मालुंजे येथील अच्युत गोपीनाथ साळे यांच्यासह पाथरे खुर्द इथे राहण्यास असून त्यास पती म्हणून मानलेला आहे. त्यांच्या नवीन घराचं बांधकाम सुरू आहे. बांधकामासाठी लागणारी वाळू ही अण्णा आवटी यांच्याकडनं घेत असताना सत्तावीस जुलै रोजी रात्री आठच्या सुमारास जनाबाई चव्हाण, त्यांचे पती अच्युत गोपीनाथ साळे आणि मुलगा मेघराज असे तिघे घरी असताना आरोपी तिथे आले आणि म्हणाले, मी तुमच्या इथे वाळू टाकली आहे, त्याचे पैसे द्या. त्यावेळी जनाबाई आणि त्यांचे पती अच्युत त्यांना म्हणाले की आम्ही तुमचे पैसे दिले आहेत, आमच्याकडे तुमचे पैसे शिल्लक राहिलेले नाहीयेत, तुम्ही विका तुम्ही विनाकारण आम्हाला पैसे मागून आमच्याशी वाद घालू नका असं म्हणाल्याचं त्यांना राग आल्यानं आरोपींनी पती पत्नीला शिवीगाळ करून दमदाटी केली. त्यानंतर आरोपींनी जनाबाई यांच्या घरात जाऊन घरातील टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवलेले एक लाख रुपये तसेच त्यांच्या गळ्यामधील दोन तोळ्याचे सोन्याचं गंठन तोडून नेलंय आणि शिवीगाळ आणि दमदाटी करत जनाबाई यांचे पती अच्युत साळे आणि मुलगा मेघराज चव्हाण यांना म्हणाले की तुम्ही दोघे आम्हाला नदीच्या पुलावरती भेटा, तुम्हाला दोघांना जीवे मारून टाकतो अशी जीवे मारण्याची धमकी देखील दिली. जनाबाई किरण चव्हाण यांच्या फिर्यादीवरून आरोपी अण्णा भागवत औटी आणि गीताराम कर्णा घारकर या दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.